छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रपिता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिवस दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवडा या कार्यक्रमाअंतर्गत विविध दाखल्यांचे वाटप हातकणंगले तहसील कार्यालय येथील हॉलमध्ये करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू होते. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी यांनी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. नंदीवाले, गोपाळ, डवरी, कांजरभाट, मदारी समाजातील एकशे एकतीस, सांगयू श्रावणबाळ चोपन्न, लक्ष्मीमुक्ती योजना एकशे एकोणीस, जिवंत सातबारा अंतर्गत वारसा उतारे एकोणसत्तर, सेवा पंधरवडा पहिला टप्पा पाणंद रस्त्यांना सांकेतांक तीनशे पंच्याहत्तर, अप्पर तहसील Ichalkaranji दोनशे एकोणपन्नास, तसेच तहसील कार्यालय हातकणंगले चारशे नव्याण्णव, एकूण सातशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रमाणपत्राचा लाभ देण्यात आला आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील लाभार्थी महिला, पुरुष, लहान मुले, मुली तसेच मंडल अधिकारी, तलाठी, तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संजय नंदीवाले यांनी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांचे आभार मानले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
त्यासाठी आपला देखील पाठपुरावा गरजेचा आहे. नुसतं तहसीलदार कार्यालयाच्यावर अवलंबून न जाता आपण देखील त्यासाठी ग्रामपंचायत असेल, प्रमुख कार्यकर्ते असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांनी पुढाकार घेऊन समाजातल्या सामान्य माणसाला त्याच्या न्याय हक्कापासून वंचित राहू नये, तो त्याला तो मिळाला पाहिजे. सर शासन दरबारी तयारी आहे, जागा द्यायची तयारी आहे, घर बांधून द्यायची तयारी आहे. ती योजनेत तर पूर्वी किती वर्ष त्यांना ते बजेट मिळत नव्हतं किंवा त्याच्या.
सेवा पंधरवड्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा होता रस्त्यांना क्रमांक देणं. तहसील कार्यालय हातकणंगले अंतर्गत आपण तीनशे पंच्याहत्तर पानंद रस्त्यांना क्रमांक दिलेले आहेत. तसेच न नंदीवाले समाज, गोपाळ समाज, डवरी समाज, कंजारभाट समाज तसेच नाथपंथी डवरी गोसावी समाज या भटक्या विमुक्त समाजाच्या एकशे एकतीस विद्यार्थ्यांना आपण जातीचे दाखले दिलेले आहेत. तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत तीनशे पंधरा महिलांची नावे त्यांच्या सातबाऱ्यावर, त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यावर आपण दाखल केलेली आहेत. तसेच एकोणसत्तर मयत लोकांची नावे कमी करून त्यांच्या वारसांची नावे दाखल केलेली आहेत.